मोठ
कष्टातून हे घडत असतं. दोन्ही पायलट वैभवी कांगणे आणि आकांक्षा मस्के प्रमुख अतिथींना हा अतिथींना
नाही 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 ह्या या दोघे जण येणार.
घेऊन पंचायत समिती सोनपेठचे गट शिक्षणाधिकारी आदरणीय पठाण साहेबांना मानवंदनेसाठी घेऊन जात असताना आपण पाहतोय. दोन्ही पायलट मधोमध तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी साहेब दिमागदार संचलनामध्ये आमच्या कंपनीच्या दोन्ही पायलट वैभवी कांगणे, आकांक्षा मस्के शिस्तबद्ध हालचालीमध्ये आपल्या ऍक्टिव्हिटीज पूर्ण करत असताना प्रमुख पाहुणे मंचावरती विराजमान. यासाठी ड्रमवर साथ देत आहेत कांबळे सर, साईड ड्रमवर सारडा सर. पाहुण्यांना निरीक्षण करण्यासाठी आझाद हिंद कंपनीकडे घेऊन जात असताना आमच्या शाळेचे दोन्ही पायलट, कंपनीचे पायलट वैभव कांगणे, आकांक्षा मस्के, त्यासमोर आहे कंपनी कमांडर शुभम फड. एका शिस्तबद्ध हालचालीमध्ये आमचे तालुक्याचे शिक्षण अधिकारी त्यांच्या बाह्य व आंतर व्यक्तिमत्वाचा विकास करण्याचं काम ही छात्र करत असते. स्वसंरक्षणासाठी आत्मविश्वास व क्षमता विकसित करण्याचं काम करते. सुदृढ शरीरयष्टीबद्दल जाणीव निर्माण करून दिली जाते. प्रथमोपचार, तंदुरुस्ती, आरोग्य, सांडपाण्याची व्यवस्था इत्यादी गोष्टी
लक्ष्मी ग्रुप परेड सावधान.
त्यांच्यामध्ये रुजवण्याचं काम ही करत असते.
शिवाजी ग्रुप परेड वेश.
अनुरूपे प्रत्येक ग्रुपची पाहणी करत असताना तालुक्याचे शिक्षणाधिकारी आदरणीय पठाण साहेब,
झाशी की राणी ग्रुप परेड सावधान.
कॅप्टन लक्ष्मी ग्रुप
लक्ष्मी ग्रुप परेड विश्राम.
हिचं प्रतिनिधित्व करते प्रतीक्षा दहिफळे. हळूहळू झाशी की राणी ग्रुपकडं मार्गक्रमण करत असताना झाशी की राणी ग्रुपची ग्रुप लीडर मानसी मुजमुले काही क्षणातच झाशी की राणी ग्रुपचं निरीक्षण करून हळूहळू स्काउट गाईडचा जो बाजीप्रभू ग्रुप आहे त्याची पाहणी करण्यासाठी तालुक्याचे शिक्षणाधिकारी आदरणीय पठाण साहेब
बाजी प्रभू ग्रुप परेड सावधान.
ग्रुप परेड विश्राम.
त्या ग्रुपचा प्रतिनिधित्व करतोय तो साईनाथ चौधरी, पायलट आणि कंपनी कमांडर एका शिस्तबद्ध हालचालीमध्ये साहेबांना निरीक्षणासाठी घेऊन जात असताना आपण पाहतोय.
जय सर.
या महाराष्ट्र छात्र सेनेच्या माध्यमातून
बाजी प्रभू ग्रुप परेड विश्राम.
तरुण विद्यार्थ्यांमध्ये चारित्र्याची महत्वाची जाणीव आहे, ती जाणीव निर्माण करून दिली जाते. एकात्मतेचा विकास केला जातो. त्याचबरोबर अपघाताची कारणे, आदर्श नागरिक आणि वाहतुकीच्या नियमांची माहिती देण्याचं काम ही छात्रसेना करत असते. पुढील कार्यवाहीसाठी
श्रीमान, संचालन की अनुमति चाहता हूँ श्रीमान.
अनुमती है. कंपनी कमांडर शुभम फड यांनी साहेबाकडून संचालनाची परवानगी मागणी केलेली आहे. कंपनी कमांडर शुभम फड पायलट एका दिमागदार हालचालीमध्ये त्या संबंधितली कारवाई कंपनी कमांडरने पूर्ण केलेली आहे. कंपनी कमांडर आपल्या जागेवर व दोन्ही पायलट पाहुण्यांना घेऊन मंचाकडे मार्गक्रमण एका शिस्तबद्ध हालचालीमध्ये.
सावधान. परेड तीनों तीन के कुछ कॉलम में मंच से गुजरेगा. शिवाजी ग्रुप आगे. परेड दाहिने मुड़.
कंपनी कमांडर शुभम फड, त्यानंतर महाराष्ट्र छात्र सेनेचा ध्वज आपण हातामध्ये फडकत असताना पाहतोय. ध्वजधारी आहे साक्षी गुट्टे. एका शिस्तबद्ध हालचालीमध्ये हे सगळे आमचे आझाद हिंद सेनेचे छात्र. महाराष्ट्र छात्र सेनेच्या माध्यमातून आपण जो ताणतणावाचा प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं सोल्युशन करून देण्याचं काम ही महाराष्ट्र छात्र सेना करत असते. त्याचबरोबर स्वच्छतेची माहिती सुद्धा नव्या विद्यार्थ्यांना दिली जाते. प्राणप्रतिष्ठा कार्य कार्यक्रम सर्व कार्यक्रम या महाराष्ट्र छात्र सेनेच्या माध्यमातून केला जातो. एक आदर्श नागरिक.
यासाठी सन्माननीय तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी पठाण साहेब यांना मानवंदना देत असताना काही क्षणात तो सोहळा आपण अनुभवणार आहोत. कंपनी कमांडर शुभम फड
शिवाजी ग्रुप परेड दाहिने देख.
सलामी देत असताना शिवाजी ग्रुप ग्रुपचा लीडर आहे शिवम फड. मंचावरून तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी माननीय पठाण साहेब मानवंदना शिवाजी ग्रुपनी स्वीकारलेली आहे. प्रतीक्षा दहिफळे मानवंदना देत असताना कॅप्टन लक्ष्मी ग्रुप मंचाच्या समोरून पास होत असताना आपण पाहतो. त्याच्यानंतर हळूहळू झाशी की राणी ग्रुप येते, त्याचे प्रतिनिधित्व करते मानसी मुजमुले. त्या ग्रुपची ही मानवंदना साहेबांनी स्वीकारलेली आहे.
बाजी प्रभू परेड दैन्य
यानंतर स्काउट गाईडचा ग्रुप मंचाच्या समोरून मार्च पास करत असताना आपण पाहतोय. त्यांचीही मानवंदना साहेबांनी स्वीकारलेली आहे. एका शिस्तबद्ध हालचालीमध्ये सर्व कंपनीचे विद्यार्थी पांढऱ्या शुभ्र पोशाखामध्ये छात्रसेनेचे विद्यार्थी आणि एकदम शेवटी जो ग्रुप आहे तो आहे आपला स्काउट गाईडचा ग्रुप. सातत्यानं शाबासकीची थाप त्यांची आपल्या पाठीवरती असते, म्हणूनच हे शक्य होत असतं. कंपनी कमांडर आपली कंपनी घेऊन ग्रुपमध्ये मार्गक्रमण करत असतात. कुठल्याही असताना हे सर्व कृती करत असतात, विद्यार्थी मानवंदना देत असतात. नागरिकांचे कर्तव्य काय आहेत, मूल्य काय आहेत, संस्कृतता काय आहे याचा होत असताना शुभम फड कंपनी कमांडर आपल्या जागेवर, तीनही ग्रुपचे लीडर आपापल्या ग्रुपच्या समोर, ध्वजधारी आपल्या ठिकाणावर विराजमान. मानवंदना.
परेड सावधान, परेड समीक्षा क्रम में मध्य से चल.
यावर एका शाळेचे सर्व सहकारी काम करत असतात. थोड्याच वेळामध्ये आदरणीय साहेब या सोहळ्यासाठी आपली प्रतिक्रिया देतील. त्या विद्यार्थ्यांचं कौतुक करतील.
इथं तुमच्या सोबत उपस्थित राहणं, तुमचं मनोबल वाढवणं याही पेक्षा मला महत्त्वाचं वाटतं की मी स्वतःला सन्मानित समजतो. माझा स्वतःचा सन्मान झालाय असा भास या ठिकाणी होतोय. खूप छान, खूप सुंदर. तुमच्या माध्यमातून देशाला, देशाचे नागरिक कसे असावेत, किती शिस्तबद्ध असावेत हे तुमच्या संचलनामधून कळतं. ही शिस्त आपल्या उभ्या आयुष्यामध्ये अंगीकारावी. हे यशाचं गमक आहे, यशाचं सूत्र आहे, यशाचं खरं मूळ आहे आणि ती शिस्त या शाळेच्या माध्यमातून तुमच्याकडे येते आहे. मला विनंती तुमच्याकडे करायची आहे की ही शिस्त आयुष्यभर तुमच्यामध्ये असू द्या. हे नक्कीच तुम्हाला खूप मोठं यश मिळवून देईल आणि तुम्ही देशाचे खरे सुजाण नागरिक बनाल. या शुभेच्छा तुम्हाला देतो आणि माझ्या शुभेच्छा संदेश थांबवतो.
विसर्जन होणार आहे.
Thank you very much.
सावधान, परेड एक साथ विसर्जन.